लाडक्या बहीण योजनेचे पैसे आपल्या प्रत्येकाच्या घरात आले असणार आहेत. आलेत का? किमान एक एक महिन्याचा बाजार आपण सगळ्यांनी घरामध्ये केला असणार. त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या आईला आता असं वाटायला लागलंय की आमचा महाराष्ट्रामध्ये एकच लाडका भाऊ आहे. मग ते काही मंत्र्यांची नावं घेत आहेत, बरोबर? पण मी तुम्हाला सांगतो, ही लाडकी बहीण योजना भाऊ पुढच्या काळामध्ये चालू राहील का नाही सांगता येत नाही. पण या महाराष्ट्रामध्ये कधी काळी गाव खेड्यापर्यंत जायचं, साध्या गोरगरिबाच्या झोपडीतलं पोरगं उचलायचं, स्वतःच्या खांद्यावरती घ्यायचं, त्याला साताऱ्यापर्यंत घेऊन जायचं आणि त्याला शिक्षण द्यायचं. नुकतं शिक्षण द्यायचं नाही, त्याला पोटभर जेवू घालण्यासाठी त्याला स्वतःच्या खिशातले पैसे गोळा करायचे, प्रसंगी वर्गणी गोळा करायची. असं करत करत महाराष्ट्रातली अनेक गोरगरिबांची पोरं ज्यांनी शिकवली, असा एकच लाडका भाऊ या महाराष्ट्रामध्ये झाला. मला वाटतं तसा भाऊ पुन्हा या महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही. कर्मवीर भाऊराव पाटील. त्या भाऊराव पाटलांना मी त्यांच्या विचारांना, त्यांच्या स्मृतींना पहिल्यांदा मनापासून अभिवादन करतो. सुद्धा अडचणीतल्या एखाद्या मित्राला मदत करायला जाणारा माणूस सुद्धा मला भाऊराव पाटील वाटतो. एवढंच नाही, ज्या कुत्र्याचा पाय तुटलेला आहे, ज्या मांजराचे कान तुटलेले आहेत, ज्या जनावरांना कॅन्सर झालाय, असे सगळे जनावर गोळा करून आपल्या घरापर्यंत घेऊन जाणारा आणि त्या जनावरांची लेकरांसारखी काळजी घेणारा तो सांगलीतला अशोक लकडे मला भाऊराव पाटील वाटतो. एवढंच नाही तर त्याच्या पलीकडे जाऊन माझ्यासोबत या ठिकाणी आलेले साध्या पतसंस्थेमध्ये पिग्मी एजंट म्हणून काम करत असताना सुद्धा समाजाचं मी काहीतरी देणं लागतो म्हणून तास हिरा फाउंडेशनच्या माध्यमातून समाजासाठी पाठीचा कणा झिजवणारा हा प्रकाश कांबळे सर मला खऱ्या अर्थानं भाऊराव पाटील वाटतो. एवढंच नाही तर माणसं पदावर असल्यानंतरच भाऊ काम करतात. ग्रामपंचायत इलेक्शनला पराभूत झालेला माणूस परत 5 वर्ष ग्रामपंचायतीकडे फिरकत सुद्धा नाही. पण शालेय समितीचं अध्यक्षपद जवळ असताना सुद्धा आणि ते पद निघून गेल्यानंतर सुद्धा आमच्या वासुंबे गावामध्ये सातत्याने शाळेची देखरेख करणारा, शाळेतल्या पायाभूत सुविधांची चौकशी करणारा हा माझ्यासोबत आलेला मोहन अवघडे, त्याच्यामध्ये सुद्धा मला भाऊराव पाटील दिसतायत. एवढंच नाही तर माणसं नगरपालिकेला जर भाऊ निवडून आले तर 5 वर्ष कुठल्या कामामध्ये किती टक्केवारी खायची आणि त्याच्यामधून कसं आपण गब्बरगुंड व्हायचं याच्यामध्ये मशगूल असतात. पण 5 वर्ष निवडून आल्यानंतर स्वतःच्या वार्डातली कामं करणारा, एकही रुपयांचा मिंदा नसणारा आणि स्वतःची गुजराण करण्यासाठी 100 कोंबड्यांचं फक्त कुक्कुटपालन जवळ ठेवणारा हा विमित भाऊ शिरतोडे मला खऱ्या अर्थानं भाऊराव पाटील वाटतात.
अशा अनेक माणसं आहेत जी भाऊराव पाटील म्हणून आपल्याला अवतीभोवती दिसू शकतात. फक्त गरज कशाची आहे तर निश्चितपणाने त्या माणसांच्या पाठीशी उभं राहण्याची. म्हणजे सुनील भाऊंना मी अनेक वर्षांपासून बघतोय. मी या शाळेमध्ये शिकायला होतो, भाऊंचा मुलगा आमच्या वर्गामध्ये होता विश्वजित, त्याची त्यावेळेपासून भेट नाही, पण मी त्यावेळेपासून बघतोय की या शाळेची सातत्यानं चौकशी करणारे हे सुनील भाऊ, त्यांच्यामध्ये सुद्धा निश्चितपणाने आपल्याला भाऊराव पाटील दिसतायत असं म्हटलं पाहिजे. म्हणजे गरज कशाची आहे, ही जी माणसं जी भाऊराव पाटील आपल्याला वाटतायत त्यांच्याकडे त्या नजरेनं आपण बघितलं पाहिजे. खरंच त्यांच्यामध्ये ते भाऊराव पाटील आहेत, फक्त त्यांच्या पाठीशी समाजानं ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. 1 रुपया जर आपण मिळवत असेल तर किमान त्यातले 10 पैसे बाजूला काढले पाहिजेत आणि ते अशा माणसांच्या हातामध्ये दिले पाहिजेत जे मोठं समाजकार्य खऱ्या अर्थानं उभा करतायत. म्हणजे गावाकडे वळून आपल्याला बघता आलं पाहिजे. म्हणजे वर्गणी गोळा करता का नाही? कोण कोण वर्गणी गोळा करतं? वर्गणी गोळा करताना काय सांगता? काका 100 रुपये द्या, 1000 रुपयाची पावती फाडायला लागते बघा, मागच्या वेळी तुम्ही नुसते 200 दिलेत म्हणताय का नाही? मग भाऊराव पाटील काय दम देऊन पैसे गोळा करत नव्हते, गरिबाची पोरं शिकवायचे. भाऊराव पाटील ज्यावेळी गल्ले बोळातनं फिरायचे त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी मुष्टी फंड योजना चालू केली. मोठमोठ धान्य बाजूला काढायचं, जात्यावरती दळता दळता मोठभर धान्य बाजूला काढायचं, भिंतीवरती अडकवलेल्या पिशवीमध्ये टाकायचं आणि दर आठवड्याला भाऊराव पाटलांच्या वसतिगृहातली पोरं बाहेर जायची पिशव्या घेऊन. आज ही पोरं बाहेर जातील का पिशव्या घेऊन? आम्ही कधी काळी शाळा सारवलेल्या, तुमची नाही बरं का, तुमच्या शेजारी हातनोली नावाचं गाव आहे, तिथून मी इकडं 8वीला एक वर्षी येत होतो सायकलीवर. सारवण करायची त्या काळात पद्धत होती, आता प्रशस्त इमारत आहेत. पोरं मुष्टीत फंड योजनेतलं ते सगळं धान्य गोळा करत होते आणि मग स्वतःच्या पोटापाण्याची व्यवस्था करत होते. हे सगळं व्यवस्थित चालू होतं. पण प्रबोधनकार ठाकरे एकदा म्हटले, भाऊराव मोठमोठ धान्य गोळा करून कसं व्हायचं? एक काम करा, मोठी 15-20 बारदानं घ्या. बारदानं म्हणजे काय? पोत. ती बारदानं गोळा केले आणि भाऊराव पाटील आणि प्रबोधनकार ठाकरे स्वतः पुढे उभा राहिले. सगळी वसतिगृहातली पोरं गोळा केले आणि दोघं मोठ्यानं गल्लीबोळातनं ओरडायला लागले. काय माहित आहे? शाहू बोर्डिंगच्या विद्यार्थ्यांना अन्नदान करा. एवढी मोठी माणसं गल्लीबोळातनं फिरतायत, अनवाणी फिरतायत आणि घोषणा काय करतायत? शाहू बोर्डिंगच्या पोरांना अन्नदान करा. आणि सगळी माणसं अन्नदान करायला लागली. ती सगळी पोती बघता बघता भरले. पुढचं 1 ते 1.5 वर्ष पुरेल इतकं धान्य तिथं तयार झालं. आणि मग भाऊराव पाटलांची संस्था आकार घ्यायला लागले. मग पैसे कसे गोळा केले? समजा कुणाला विहिरीला पाणी चांगलं लागलं तर त्यानं संस्थेच्या नावानं पावती फाडायची. कुणाच्या घरात मुलगा झाला म्हणून त्याला आनंद आहे, त्यानं संस्थेच्या नावानं पावती फाडायची. कुणाच्या घरामध्ये लग्नकार्य आहे त्यानं काय करायचं, थोडे पैसे लग्न कार्यातनं वाचवायचे आणि संस्थेच्या नावानं पावती फाडायची. आता हे माहुलीला आहे, त्या माहुलीचे विठ्ठलराव देशमुख विठ्ठलराव देशमुखांचे बंधू दत्ता देशमुख, दत्ता देशमुखांचं त्या काळामध्ये लग्न झालं आणि त्या लग्नाच्या वेळी मुद्दाम भाऊराव पाटलांना निमंत्रण दिलं. भाऊराव पाटील तिथे गेले. दत्ता देशमुखांचं लग्न चालू होतं. कळसात नवरा बायकोंना आंघोळ घातली जात होती. त्यांची आंघोळ झाली, बाजूला केलं. भाऊराव पाटलांना सांगितलं, भाऊराव तुम्ही कळसात उभं राहा. भाऊराव पाटलांचे कपडे उतरवले, त्यांच्या अंगाला सुवासिनीने चंदन उटणं लावलं, आंघोळ घातली, त्यांचं घोंगडं त्यांच्या हातात दिलं आणि भाऊरावांच्या समोर विठ्ठलराव देशमुखांनी सांगितलं, मंडळी तुम्ही माझ्या भावाच्या लग्नाला आलाय, पण तुम्हाला एक सांगतो, हा माझ्या बाजूला जो भगीरथ उभा आहे, भगीरथ, भगीरथ कोण? भगीरथ का म्हटलं जातं? कारण भगीरथ नावाचा एक ऋषी होता. त्या ऋषीनं म्हणे स्वर्गातनं गंगा पृथ्वीवर आणली. माने सर, मला वाटतं ती गंगा आल्या का नाही कुणाला माहित नाही, पण भाऊराव पाटील नावाच्या भगीरथानं ज्ञानगंगा खेड्यापाड्यातल्या झोपडीपर्यंत पोचवायचं काम केलेलं होतं. त्यामुळं तो भाऊराव पाटील नावाचा भगीरथ हा माझ्या बाजूला उभा आहे. त्या भगीरथाच्या त्या धोत्राच्या झोळीमध्ये माझ्या भावाच्या लग्नाच्या हुंड्याचा सगळा खर्च त्यांच्या झोळीमध्ये टाकतोय आणि ती शिक्षण संस्था उभी राहते. म्हणजे पुढच्या काळामध्ये सगळं भाऊरावने असं गोळा केलं. आता काय लग्नांचं विचारू नका, तुमच्या गावात लग्न होत असतील, म्हणजे तुमच्याच म्हणत नाही, आमच्याही गावात तशीच लग्न होतात. लग्न प्रत्येकाच्या गावात होतात. हल्ली लग्न ठरत नाही तो भाग वेगळा भाऊ, पोरांचे लग्न ठरत नाहीत हा भाग वेगळा, पण लग्न जिथं होत आहेत तिथं काय असतं? डॉल्बी असतो का नाही? वरात असते का नाही? वरातीत कोण कोण नाचले? तुम्हाला काही इथे नाचायला लावत नाही. हा, ही वरातीत नाचलेले आहेत बघा, हात वर करतायत म्हणजे ते चांगले नाचलेले दिसते वरातीत. पण वरातीतला डान्स जो असतो ना, तो डान्स सलमान खानला सुद्धा जमणार नाही, तुम्हाला लिहून देतो. अहो त्याला स्टेप कोण सांगते? त्याला काही डायरेक्टर आहे का कुठला? ते डायरेक्टर सुद्धा येडं होईल, ह्या स्टेप यानं काढल्या कुठनं, बरोबर का? म्हणजे अलीकडे तो पुष्पा नावाचा पिक्चर आलाय, माहित आहे का? तो पुष्पामध्ये जसा डान्स नाही भाऊ, पुष्पा पिक्चर मध्ये डान्सच नाही तसा. पोरं लंगडायला लागली, लंगडायला अशी ती रील करत होती, शॉर्ट व्हिडिओ. त्याच्या बापाला काही कळत नव्हतं पोरगं का लंगडते, पण त्याच्या बापाला परत कळायचे ही शॉर्ट व्हिडिओ तयार करते. एका पोरानं पुष्पा पिक्चर आल्यावर 10वीच्या पोराने पेपरला काय लिहिलं माहित आहे का? मैं पेपर नाही लिखेगा साला. मास्तर लय हुशार होता, मास्तरने शेरा मारला, मैं भी मार्क नाही देगा साला. मास्तरने काय मार्क दिले नाहीत. ती म्हणजे भाऊराव पाटील ज्या काळामध्ये पैसे गोळा करतायत त्यावेळी लोक मोठ्या मनाची होती. विठ्ठलराव देशमुखांनी स्वतःच्या भावाच्या लग्नाचा सगळा खर्च तिकडे दिलेला आहे, पण आम्हाला वाजवल्याशिवाय लग्न झाले असं वाटत नाही. डॉल्बी वाजलाच पाहिजे, वरात त्याच्या दारात गेलीच पाहिजे, त्यावेळी त्याला कळणार माझं लग्न झाले. वाजवून दाखवायची सवय आहे, बरोबर? त्या काळात माणसं अशी वाजवून दाखवत नव्हते, सगळा लग्नाचा खर्च भाऊरावांसारख्या माणसाला देत होते. पुढच्या एका लग्नामध्ये भाऊराव पाटील गेलेले आहेत, गल ठोकळांच्या मुलीचं लग्न होतं.
त्या मुलीच्या लग्नामध्ये गेले आणि भाऊराव पाटील बाजूला बसले होते. ते ठोकळ म्हटले, भाऊराव उठा, चला लाडू खाऊया. ते म्हटले लाडू नको. मग चला जिलेबी खाऊया. ते म्हटले जिलेबी सुद्धा नको. भाऊराव हे बघा, तुम्हाला जे पाकिट पाहिजे ना संस्थेसाठी, ते पाकिट माझ्या हातात आहे. थोड्या वेळानं तुमच्या हातामध्ये ते मोठ्या थाटामाटात दिलं जाणार आहे, त्याची अजिबात काळजी करू नका. त्यावेळी भाऊराव पाटील म्हटले, हे बघा आज मला पाकिट सुद्धा नको आहे. ते म्हटले मग काय पाहिजे? तुमचा जावई माझ्या पदरात घाला. ते म्हटले अरे 6 फूट उंचीचा ताडमाड उंचीचा अख्खा जावईच्या जावई कसा पदरात घालायचा? ते म्हटले नाही, जावई पदरात घाला. का? कारण इकडं साताऱ्याला छत्रपती शिवाजी महाराज नावाचं कॉलेज मी काही दिवसात सुरू करतोय. त्या कॉलेजसाठी मराठीचा प्राध्यापक मला एक पाहिजे. तुमचा जावई नागपूर विद्यापीठाचा मराठीचा गोल्ड मेडलिस्ट आहे, तो माझ्याकडे द्या. ते म्हटले दिला म्हणून समजा. अशी माणसं सुद्धा गोळा केली, पैसे गोळा केले आणि ती संस्था पुढच्या काळामध्ये मोठी आकार घेत गेली. मग ही रयत शिक्षण संस्था अलीकडच्या काळामध्ये उभा राहिलेली आहे. भाऊ, खरं म्हणजे आयुष्यात एखादं काम जर चालू केलं तर मेल्यानंतरच ते काम मोठं होतंय, सहसा मोठं होत नाही. सिंधुताई सपकाळ कायम म्हणायच्या, जिथं माणूस मेल्यानंतर मोठा होतो त्याला महाराष्ट्र म्हणतात. तुम्हाला राजकारणात काही अनुभव तसे आले असतील. निष्ठावंत राहिल्यानंतर काय होतं, निष्ठावंतांच्या पदरात काय पडतं, हे राजकारणातल्या माणसांव्यतिरिक्त मला वाटतं दुसरं कोण सांगू शकत नाही. इथे विमित भाऊ आहेत, त्यांनाही माहित आहे. पण भाऊराव पाटील निष्ठावंत राहिले आणि विठ्ठल रामजी शिंदे भाऊरावांना त्या काळात म्हणाले, भाऊराव तुम्ही नशीबवान आहे, कारण अक्रोडचं झाड जर लावलं तर त्या झाडाला उशिरा फळे येतात. भाऊराव तुम्ही एवढ्यासाठी भाग्यवान आहे की तुम्ही लावलेल्या रोपट्याला तुमच्या हयातीत फळ आलं आणि तुमच्या हयातीत ते तुम्हाला चाखायला मिळालं, म्हणून भाऊराव तुम्ही भाग्यवान आहे. म्हणजे भाऊराव पाटलांना त्या काळात माणसांनी सढळ हाताने खरं तर मदत केलेली होती. ती संस्था आकार घेत गेली. आणि भाऊरावांनी पोरं कुठनं गोळा केली माहित आहे? शिक्षणासाठी पोरं कुठं गोळा केली? आपल्या सांगलीला तुम्ही कधी गेलाय का? सांगलीला जाताना इकडे कवलापूर नावाचं गाव लागतंय. त्या कवलापुरातल्या PG Patil नावाच्या पोराला उचललं, खांद्यावर घेतलं, माधवनगरच्या स्टेशन पर्यंत नेलं, तिथून रेल्वेनं साताऱ्यापर्यंत नेलं, त्याला शिकवलं. तो नुकता PG Patil राहिला नाही, बॅरिस्टर PG Patil झाला. नुकता बॅरिस्टर PG Patil नाही, आपल्या कोल्हापूर शिवाजी युनिव्हर्सिटीचा कुलगुरू झाला. अशी माणसं भाऊराव पाटलांनी घडवलेली होती. म्हणजे अशा अनेक ठिकाणी मुलं गोळा केले. भाऊराव पाटील ज्यावेळी इस्लामपूरला राहायला होते त्यांच्या वडिलांच्यामुळे, त्यावेळी इस्लामपूरच्या ठिकाणी मोठा पाऊस चालू होता. आता 4-5 दिवस झालं कसा मोठा पाऊस चालू आहे, तसा पाऊस त्या काळात चालू होता. तो पाऊस चालू असताना एकच पोरगा वर्गाच्या बाहेर बसला होता, बाकी सगळी पोरं वर्गात होती. भाऊरावांनी चौकशी केली, तू का बाहेर बसलाय? तर तो म्हटला मी खालच्या जातीतला आहे म्हणून बाहेर बसलोय. भाऊराव म्हटले हे बघ उठ. भाऊरावांनी त्याला खांद्यावर घेतलं, घराकडे नेलं, घरात जेवू घातलं. त्यांच्या आईला कळलं खालच्या जातीतला पोरगा भाऊरावाने घरात आणलाय. आईने चुलीजवळची फुंकणी फेकून मारली. भाऊरावांनी त्या पोराला परत जवळ घेतलं, इकडे कोल्हापूरला नेलं. मिस क्लार्क हॉस्टेल शाहू महाराजांनी जे उभा केलेलं होतं त्या हॉस्टेलमध्ये त्याचं ऍडमिशन केलं. पोरगा एवढा शिकला, एवढा शिकला की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्या काळात मोठ्या मतानं आमदार म्हणून निवडून आला. नुकता आमदार नाही, महाराष्ट्रातला अस्पृश्य समाजातला पहिला आमदार म्हणजे ज्ञानेश्वर ध्रुवनाथ घोलप तो पोरगा भाऊराव पाटलांनी घडवला. आणि ज्यावेळी स्वतः महात्मा गांधींनी रयत शिक्षण संस्थेला भेट दिली त्यावेळी संस्थेचा अखंड अहवाल त्या भाऊराव आपल्या घोलप नावाच्या विद्यार्थ्यांना वाचून दाखवलेला होता. अशी पोरं सगळी गोळा केली. म्हणजे तुम्ही माहिती घ्या, भाऊराव पाटलांना हॉस्टेलला जागा मिळत नव्हती, पोरं ठेवायची कुठं? इकडे पुण्याला ज्यावेळी प्लेगची साथ आलेली होती, प्लेग मुंदरांच्या मुळे त्या काळात एक रोग आलेला होता, काकेत गाठ ओटायची मोठी, आणि तो माणूस मरायचा, त्याच्यावरती उपचार नव्हते. आता कोविडमुळे माणसं किती मेले त्याच्यावर खरं मला वाटतं शंकेचा विषय आहे. म्हणजे आमच्या इथं तासगावला इंदिरानगर झोपडपट्टीत एक तर कोविड झालेला होता का, त्यांची अँटीजन टेस्ट घ्यायला गेली भाऊ नगरपालिकेची माणसं, एक सुद्धा बिचारा घरात राहील नाही, सगळी पळून गेली. पण मेलं कोणच नाही तिथं, कुणाला सुद्धा कोविड झाला नाही सर, बरोबर आहे का? मग कोविड आला होता का नव्हता माहित नाही. रेमडेसिवीर पटकी नावाचा एक रोग आला होता, तो रोग असा गावात शिरायला लागला आणि गावाच्या वेशीवरती थांबलेल्या वॉचमनला पटकीने विचारलं, जाऊ का आत? वॉचमन म्हटला जा, पण किती माणसं मारणार आहे पहिल्यांदा सांग. पटकी म्हटली फक्त 200 माणसं मारणार आहे. ते म्हटलं जा, पण 200च मारायची. पटकी असे आत गेले, बाहेर आले 1000 माणसं मेले. ती वॉचमन म्हटला मला गंडवलंस, 200 मारणार होतीस 1000 कशी मेली? ती म्हटली मी 200च मारले, बाकीचे 800 नुसती घाबरून मेली. हे कोविडमध्ये असं झालं. HRCT score काढायची माहिती आहे का, 25 पैकी स्कोर यायचा आपल्या फुफ्फुसाचा. बीड मधल्या एका म्हाताऱ्याचा 25 पैकी 25 स्कोर होता भाऊ, मेलं नाही, दवाखान्यात उठून चालत घराकडे गेलं. ज्याचा 12 स्कोर आहे ती स्मशानभूमीत गेलं. म्हणजे असे कितीतरी रोग आपल्याकडे आले. तसा प्लेग नावाचा रोग पुण्यामध्ये आलेला होता. त्या प्लेगच्या रोग्याला ज्या झोपडीमध्ये ठेवलं जायचं त्या झोपडीची जागा पुढच्या काळात कुणी विकत घ्यायला तयार नव्हतं. भाऊराव पाटलांनी ती संधी हेरली, त्या सगळ्या झोपड्या ताब्यात घेतल्या. म्हणजे पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला त्या झोपड्या होत्या, एक हजारभर झोपड्या होत्या, त्या सगळ्या ताब्यात घेतल्या आणि पोरांना सांगितलं तुम्ही इथं राहा. पोरं त्या झोपडीत राहून अभ्यास करायची. तुम्ही चांगल्या घरात राहताय का नाही? मग शिकलं पाहिजे का नाही? तुम्हाला लाईट आहे रात्रीची, लाईट जाते का तुमची रात्रीची? आता रात्रीची लाईट जाते का? आता लोड शेडिंग चालू आहे, तो विषय सोडून द्या, तालुक्यातच सगळीकडे लोड शेडिंग आहे. म्हणजे महावितरणच्याच आता सूचना येत आहेत, लोड शेडिंग आहे. पण तुम्ही लाईट खाली शिकताय बरोबर, चांगल्या घरात शिकताय, तुमची घरं काही गळत नाहीत. त्या काळात भाऊराव पाटलांनी ज्या पोरांना झोपड्यांमध्ये ठेवलं ती पोरं त्या झोपडीत राहून अभ्यास करत होती. त्या झोपडीमध्ये जो शंकरराव खरात नावाचा पोरगा अभ्यास करत होता, त्या पोरानं तराळ अंतराळ नावाचं एक पुस्तक लिहिलंय, कधी मिळालं तर वाचा. या लायब्ररीमध्ये भाऊ भविष्यात तराळ अंतराळ नावाचं पुस्तक ठेवा. त्या पुस्तकामध्ये शंकरराव खरातांनी काय लिहिलंय माहित आहे? त्या पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला ज्या झोपड्या होत्या त्या झोपड्यांमध्ये आम्ही राहत होतो. त्या झोपड्यांच्या वसतिगृहाला नाव काय दिलं होतं? Union boarding house. आणि त्याच्यामध्ये पोरं राहायचे. आणि त्यावेळी शंकरराव खरात काय लिहितायत, मोठा वारा यायचा, ऊन पडायचं, आमच्या झोपड्यांचे तट्टे मोडून पडायचे, तट्टे म्हणजे काटक्या, ते मोडून पडायचे, त्याला मोठं छिद्र पडायचं, त्याच्यामधून थंडी वारा आत यायचा. त्या थंडी वाऱ्यामध्ये कंदिलाच्या अंधुकशा प्रकाशात आम्ही पोरं पुस्तकामध्ये डोकं खुपसायचो आणि अभ्यास करायचो.
मग तो अभ्यास करता करता त्या साध्या झोपडीतनं, दरवाजा नसलेल्या झोपडीतनं उच्च विद्या विभूषित पदवीधर उजळ माथ्यानं बाहेर पडत होते. बरं, एवढंच नाही, पुढे शंकरराव खरात असं सांगतायत की तिथं शिकता शिकता आमच्या झोपड्यांच्या मावळतीच्या बाजूला काही वडार राहत होते, वडार दगडफोडे राहत होते, गौंडी राहत होते, कष्टकरी राहत होते. रात्रीच्या वेळी त्यांची भांडणं लागायची. तिथं दारिद्र्याचा खच पडला होता. मी त्यांची भाषा सांगतोय. दारिद्र्याचा खच पडला होता, अज्ञान नांदत होतं, व्यसनांचा वास येत होता, नवरा बायकोची भांडणं लागायची, डोकी फुटायची. अशा काळामध्ये एका बाजूला या सगळ्या झोपड्या आणि त्या झोपड्यांच्या विरुद्ध दिशेला मोठ्या मोठ्या इमारती होत्या, श्रीमंतांच्या इमारती, भारीतली कपडे, सोनं नाणं सगळं दिसत होतं. आणि त्यावेळी भाऊराव पाटील या सगळ्या पोरांना काय सांगत होते माहित आहे? तुम्हाला या दोन संस्कृतींच्या मधला दुवा व्हायचा आहे. या झोपडीपासून त्या बंगल्यापर्यंत अंतर तुम्हाला कापायचं आहे. आणि ते अंतर कापत कापत आम्ही तयार झालो. तो शंकरराव खरात नावाचा विद्यार्थी कोण आहे माहित आहे? महाराष्ट्रातल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा माजी अध्यक्ष आणि मराठवाडा विद्यापीठाचा कुलगुरू म्हणजे शंकरराव खरात. असे मला सांगा, आपला बापच जर शिकला नसेल तर आपण शिकू शकतो का? माझे वडील 10वी पर्यंत शिकले म्हणून मी कसा बसा पदवीपर्यंत घेऊन जाऊ शकलो. ज्याच्या घरात बाप अडाणी आहे तो पोराला शिक म्हणेल का? तो पोराला काय सांगेल? म्हशीचं शान पहिल्यांदा काढ, सांगेल का नाही? म्हशीची धार काढ, त्याला वैरण टाक, दूध घालून ये, सांगेल का नाही? सगळं काम झाल्यावर मग शाळेला जा, सांगेल का नाही? भाऊराव पाटील 6वी इंग्रजी नापास आहेत, पण त्यांनी कुलगुरू घडवले, कुलगुरू प्राध्यापक घडवले, IAS IPS घडवले. हे सगळी माणसं भाऊराव पाटलांनी त्यांच्या काळात घडवली, कारण भाऊराव पाटील कुठं मॅनेज झाले नाहीत. एवढ्या देणग्या येत होत्या भाऊ, एवढ्या देणग्या येत होत्या संस्थेला. एका बिल्डरनं सांगितलं, भाऊराव तुमच्या संस्थेला पाहिजे तेवढी मदत करतो, फक्त कॉलेजचं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव बदलायचं. भाऊराव पाटलांनी काय सांगितलं? एक वेळ हा भाऊराव पाटील स्वतःच्या बापाचं नाव बदलेल, पण या कॉलेजला दिलेलं महाराजांचं नाव कदापि बदलणार नाही. कारण आता तुम्ही मिळाल्यावर माणसं काय काय करतात, सगळं काय करतात. मग भाऊराव पाटलांना एवढे पैसे मिळणार होते, आताच्या अंबानी अदानीला सुद्धा मागे टाकलं असतं भाऊरावांनी, त्यांच्या घरामध्ये सगळे उद्योगपती जन्माला आले असते. पण भाऊरावांनी ते केलं नाही, कारण शेर कभी बिकते नहीं कुत्तों की बाजार में, और बिकने वाले कभी दिखते नहीं छत्रपती शिवाजी महाराज की दरबार में. त्यामुळं एक लक्षात घ्या, तत्वासाठी जगता आलं पाहिजे. पुढच्या काळामध्ये ही गोष्ट आपल्या मला वाटतं आठवणीत राहिली पाहिजे. आता मला माहिती म्हणजे एवढी भयानक अवस्था आहे. इकडे जपान नावाचा देश आहे, त्या जपानला एक ट्रेन एका दुर्गम भागात भाऊ चालू होती, डोंगरामध्ये.
ती ट्रेन का चालू आहे म्हणून त्या ठिकाणच्या सरकारनं रेल्वे व्यवस्थापनाला पत्र लिहिलं, बाबा ही एकच ट्रेन का चालू आहे या ठिकाणी, माणसं येतात का? ते म्हटले माणसं येत नाहीत, पण एक लहान मुलगी आहे 14 वर्षाची, 8वीला शिकते, ती मुलगी या ट्रेननं प्रवास करते. सरकार म्हटले एका मुलीसाठी ट्रेन चालू ठेवलेली आहे. ते म्हटले ती मुलगी ज्या घरातून बाहेर पडते तिथून 80 किलोमीटर वरती तिची शाळा आहे, तिला शाळेला जायला गाडी नाही, म्हणून ही अखंड रेल्वे त्या एका मुलीसाठी चालू ठेवलेली आहे. जपानचं सरकार जर त्या मुलीसाठी अखंड रेल्वे चालू ठेवत असेल आणि आमच्या गावामध्ये 4-4 महामंडळाच्या एसटी आल्या तरी त्यातली एक एसटी थांबत नाही. आपल्याकडे लिहिलेलं असते हात दाखवा आणि एसटी थांबवा, इथं पाय दाखवला तरी एसटी थांबत नाही भाऊ, पाय वर केला तरी एसटी थांबत नाही. तिथं जपानला एकच मुलगी जशी ट्रेननं प्रवास करते शाळेसाठी आणि जपानचं सरकार जसा मोठं मोठं मन दाखवतोय तसं आपल्या इथं सुद्धा महामंडळाची दोनच माणसं एसटीनं प्रवास करतायत, एक कंडक्टर आणि दुसरे ड्रायव्हर. एसटी थांबतच नाही. इकडे मला वाटतं कर्नाटक सरकार नियम लावला पाहिजे. <laughs> ते भाऊ त्या प्रक्रियेत असते तर मी सांगितलं असतं की आपल्याकडे नियम काय लावला पाहिजे. इथून विसापूर पासून जाताना असते माहित आहे का, चलो तासगाव चलो तासगाव, वडापावली म्हणतात का नाही? एसटी वाले तसं म्हणतंय का तुम्हाला? बसायचं असलं बस, नाही थांब इथंच. एसटी दार वाजवले तरी दार उघडत नाही. सगळ्या मुला मुलींना तुमच्या शाळेचे अनुभव असेल. इकडे तुर्चीचे ते सरपंच कितीतरी वेळा तासगावला असे चालत आलेले आहेत मुला मुलींना घेऊन, तासगाव तालुक्यातल्या तुर्चीचे. एसटी थांबायला तयार होत नाही. एसटी अशी चालली, चला तासगाव चला तासगाव म्हटलं तरी आपल्या गावातले एखादी येडा असते, जा की म्हणते योज रस्ता आहे, बरोबर आहे का? म्हणजे ती भावना सरकारने दाखवण्याची गरज आहे. शाळेमध्ये आल्यानंतर ज्या दिवशी फी कमी होईल त्या दिवशी आमची पोरं शिकतील का नाही सांगा. गाडगे बाबा कायम सांगत होते की आज सातारचा भाऊराव पाटील नावाचा दाढीवाला बाबा जर मला आधी भेटला असता तर मी देशामध्ये धर्म मंदिरे नव्हे जास्तीत जास्त ज्ञान मंदिरे उभा केली असती. पण भाऊराव पाटील मला जरा लेट भेटले. आता तशी रामदास फुटाणे नावाचे एक वात्रटीकाकार आहेत, ते विधान परिषदेवरती आमदार सुद्धा होते. त्यांची एक कविता आहे की मुलाच्या शाळेतल्या प्रवेशासाठी आईनं 16 सोमवार केले आणि बापानं 16 शनिवार केले. मुलाला सोबत घेऊन दोघेही शाळेत गेले. बापाच्या खिशाकडे बघताच प्रिन्सिपल हसला, नोटा देताच पोरगा वर्गात बसला. पैशाची शाळेला गरज आहे, शाळेची पोराला गरज आहे, पोराची बापाला गरज आहे, गरजेला पैशाची तहान आहे आणि आपला देश महान आहे. आहे का नाही महान? म्हणजे एवढी भयानक अवस्था आहे की ज्या दिवशी फी कमी होईल आणि सढळ हातानं माणसं इकडे शाळेला वर्गणी द्यायला सुरुवात करतील त्या दिवशी पोरं घडतील का नाही सांगा. आमच्या गावातला एक मुलगा BCA झाला, 12वी कॉमर्सचा टॉपर होता, पण द्राक्ष बागेत त्याला खुडा करायला जायची वेळ आली. आज इकडं एका कंपनीत पुण्याला काम करतोय तो 10,000 रुपये पगारावरती. त्याचं टॅलेंट संपलं, मातीत गेलं, कारण त्याच्या पाठीमागं माणसं उभा राहिली नाहीत. सढळ हाताने गावाने जर त्या माणसांना मदत केली तर काय बिघडतंय का? पण शेजारचं पोरगं पोलीस भरती होते, ते आम्हाला नको आहे.
म्हणजे गावासाठी आम्हाला कधीतरी निश्चितपणानं येणाऱ्या काळात उभा राहता आलं पाहिजे. मी भाऊराव पाटलांच्या संदर्भाने ज्यावेळी विचार करत होतो आणि एक जुनी फोटोग्राफी चाळत होतो, मला 3 फोटो मिळाले, 3 एकत्र. कुठले माहित आहे? त्या एकाच फोटोमध्ये बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्याच फोटोमध्ये गाडगे बाबा आहेत आणि त्याच फोटोमध्ये भाऊराव पाटील आहेत. हे 3 बाबा आहेत. बाबा, तुम्ही म्हणाल भाऊराव पाटील बाबा कसे? गाडगे बाबांच्या नावात बाबा आहे, बाबासाहेबांच्या नावात बाबा आहे, मग भाऊराव पाटील बाबा कसे? तर स्वतः गाडगे बाबांनी सांगितलं दाढीवाला बाबा. आणि भाऊराव पाटील काय म्हणायचे? मी किती पोरं शिकवणार? माझ्या दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढी बहुजनांची पोरं मी शिकवणार. किती पोरं शिकवणार? दाढीमध्ये जेवढे केस आहेत तेवढे. हे 3 बाबा, भाऊराव पाटील, गाडगे बाबा आणि बाबासाहेब आंबेडकर, हे 3 बाबा तुम्हाला जर कळले तर आपलं भविष्य बघायला चौथ्या बाबाकडे जायची गरज आहे का? अजिबात गरज नाही. आणि भाऊराव पाटलांसारखी माणसं या रयत शिक्षण संस्थेमधून निश्चितपणाने तयार झाली पाहिजेत. ज्या शाळेमध्ये विद्यार्थी म्हणून मी शिकलो त्या शाळेमध्ये अशा कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा म्हणून येण्याची संधी मला तुमच्यामुळे उपलब्ध झाली आणि मला वाटतं ही संधी फक्त आणि फक्त रयत शिक्षण संस्थाच देऊ शकते, दुसऱ्या संस्थेमध्ये ते धाडस निश्चितपणाने नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात या भाऊराव पाटलांच्या संस्थेतून असे अनेक कर्मवीर तयार झाले पाहिजेत. डॉक्टरेट पदवी ही कुणालाही मिळत नाही. भाऊराव पाटलांना डॉक्टरेट पदवी मिळाली, भाऊराव पाटलांना पद्मभूषण पुरस्कार मिळाला. आणि आता मला सांगा, काळ्या या भाऊराव पाटलांच्या 137व्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी बोलवलं, ज्या शाळेमध्ये शिकलो तिथंच प्रमुख पाहुणा ही संधी मला तुम्ही दिली, त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं, विशेषतः गेजगे सर, सगळ्यांचंच मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.